जे सिरीजचं नाव.
मग हे सोळा लिटरमध्ये सेन्सर वगैरे काही नाही का झालंय?
सेन्सर तुम्हाला आम्ही ऑलवेज आम्ही तुम्हाला ऑप्शन देतो, तुम्हाला लावायचं आहे का?
प्लस होतात मग रेंज.
हां, बस होतं ते तुमचं. ते मग ते मार्केट रेटवर जे सेन्सर मिळतं.
जेणेकरून टेक ऑफ घेणार तो स्लोली वाढ बघा.
मुंची
इकडे या. त्याला इकडे.
मागं लागलं पाहिजे.
ज्यावेळेस तुम्ही खाली जाणार ना, तुमची स्पीडवर जम्प करतो त्यावेळेस स्लोली स्पीड डाऊन. स्लोली स्पीड
आणि इकडे या ते मुलकच आहे.
आता हे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर.
नाही नाही, एकच स्लोली स्लोली.
एकच एकच एकच.
बस सोडा. तुम्ही थोडं फ्लाईट दिसायला पाहिजे. स्लोली मारते, स्लोली. स्टॉप. इकडे घ्यायचं साईडला. बस. आता परत वाढ. हा, आता तुम्ही आर्मी म्हणून परत जातो. बस.
अ, नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. अ, माझं नाव धीरज बोर्डे आहे. मी आहे फाउंडर मामा ड्रोन्स या कंपनीचा. मामा ड्रोन्स ही कंपनी यवतमाळ इथे सन दोन हजार तेवीसमध्ये चालू झाली आहे. या अ, कंपनीचं जे उ- उगम आहे ते यवतमाळमध्ये वणी तालुक्यातील अ, पाथरी या गावात झाले. मी अ, स्वतः एक शेतकरी मुलगा आहे. माझे वडील अ, सुभाष पाटील बोर्डे. आमच्याकडे एक अ, वीस बावीस एकर शेती आहे. आमच्याकडे मेजर लागवड आहे पिकांची, ते आहे सोयाबीन, कपाशी आणि चना. त्या भागातील प्रत्येक वेळेस तसं सगळ्यांना माहिती आहे इथं की चण्यावरील तुम्हाला फवारणी करायला किती त्रास होतो, तुम्हाला अ, पायाला खार जमतो चण्याचा, तो एक मो- खूप मोठा प्रॉब्लेम आहे. दुसरी गोष्ट आहे, सोयाबीनमध्ये आता सगळ्यात जास्त भीती आहे स- सरप आणि इच्छूची. ते तुम्हाला आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त होती त्यावेळेस, खूप लोक मरून पण पडले त्या गोष्टीमुळे. तर त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करायसाठी ॲक्च्युली आम्ही ही आयडिया आणि कल्पना केली होती. आज ही कल्पना सांगायला चांगली वाटते आम्हाला की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक पंधरा सेंटर्समध्ये अ, झाली आहेत आणि त्याबरोबरच अ, आम्हाला आमच्याकडे ऑलमोस्ट एक वीस तरी रिपेअरिंग सेंटर आम्ही अ, उभारणार आहोत ह्या पूर्ण वर्षामध्ये. तुम्हाला सगळ्या सेंटरवर प्रत्येक ड्रोनची रिपेअरिंग कॉस्ट, रिपेअरिंग मिळून जाईल, सर्व्हिस मिळून जाईल आणि तुम्हाला जे पण ड्रोनसाठी व्यावसायिक नॉलेज पाहिजे ते तुम्हाला इथं मिळून जाईल. आता आपण इथं सगळे जमले आहोत अ, संभाजीनगर येथे. संभाजीनगर आमचं मुख्यालय आहे. संभाजीनगर येथे आम्ही मागच्या वर्षी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबरमध्ये आलो आणि आम्ही नवीनच या ऑफिसमध्ये शिफ्ट झालो. मेन मुख्य कारण असं होतं की यवतमाळ येथे आम्ही जेव्हा लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत होतो तेव्हा आम्हाला एक खूप मोठा तबका शेतकऱ्यांचा इक- इकडे बोलायचा प्रयत्न करत होता. आम्हाला भरपूर फोन यायचे की तुम्ही या भागात चालू करा, कारण की या भागात ड्रोन सर्व्हिस हे सगळ्यात मोठा इश्यू होता. आज ड्रोन या भागात ऑलमोस्ट तीन चार वर्ष आधी आले आहेत, अ, अहिल्यानगर येथे आले आहेत, नाशिक इथे आले, पण कुठल्याच ड्रोनला सर्व्हिस चांगली मिळाली नव्हती. याचं मला कारण असं होतं की ह्या ज्या कंपन्या आहेत, जे पण ड्रोनच्या कंपन्या आहेत, सगळ्या पुणे, मुंबई या फिर इतर मोठ्या मोठ्या ठिकाणी असायच्या, मद्रासला असायच्या. सर, तो त्यावेळेस कसं व्हायचं की हे कंपन्यांना रिपेअर करायला दोन चार पाच दिवस जायचे, तर हे जे ड्रोन आले त्यांना नुकसान भरपाई नुकसान नुकसान व्हायचं. म्हणून आम्ही हे जे रिपेअरिंग सर्व्हिस आहे इथं चालू केली आणि प्रचंड आम्हाला लोकांचा साथ मिळाला. प्रचंड लोकांना आम्ही हे सर्व्हिस प्रोव्हाइड केली आणि आज रोजी आम्ही ऑलमोस्ट एक पन्नासपेक्षा जास्त ड्रोन रिपेअर केले, ते आमच्या कंपनीचे नाही आहे. आणि आम्ही लोकांना हॅपीली सांगतो की आमच्याकडे रिपेअरिंग करायला या, आम्ही तुम्हाला भरपूर वेळेस आम्ही तुम्हाला निशुल्क रिपेअरिंग करून देतो. आ, राहिली गोष्ट ड्रोन्सची, आपले जे ड्रोन्स आहे, ॲग्रिकल्चर ड्रोन्स आमच्याकडे व्हेरियस कॅपॅसिटीमध्ये आहे. पण त्याच्या आधी मला सांगतो की ड्रोनचा फायदा काय. ड्रोन हे गोष्ट शेतकऱ्यासाठी जे ट्रॅक्टरनं रिव्होल्युशन आणलं आहे ते ड्रोन आणणार आहे. ट्रॅक्टरमुळे आपलं जेवढं काम वाचतंय तेवढं तुमच्या ड्रोनमुळे समोर जाऊन तुमचं काम वाचेल, त्याच्यापेक्षा अगदी जास्त वाचणार. कारण की शेतकऱ्याला वर्षभरात एक दहा ते पंधरा फवारण्या लागतात, डिपेंडिंग ऑन क्रॉप आणि डिपेंडिंग ऑन एरिया.
तर तुम्हाला त्यावेळेस जेव्हा ड्रोन हे तंत्रज्ञान, आता जसा पाऊस चालू आहे, पावसामुळे मध्ये पण तुम्ही अगर तुम्हाला एक तास दीड तास वेळ मिळा- मिळाला तरी तुम्ही जाऊन ड्रोन फवारणी करू शकता. त्यांनी काय झालं, तुमची वेळेची बचत झाली. दुसरी मुख्य गोष्ट, तुमचं पाण्याची बचत झाली. आजकाल पाण्याची पातळी खूप कमी झाली आहे आणि प्रत्येक जाग्यावर पाण्याची पातळी कमी होत चालली आहे. तर त्यावेळेस दोनशे लिटर पाणी प्रति एकरामध्ये फवारणी करणं हे आता मूर्खाची गोष्ट होईल. आता तुम्हाला दहा लिटर बारा लिटर पाण्यावर शंभर टक्के येईल, कारण की तुमचा रिझल्ट पण त्याच त्याच येईल. आता औषधीची गोष्ट म्हणतो आपण, आता सरकारचे भरपूरसे एफर्ट चालू आहे औषधीचा वापर कमी करायला, कारण की आपल्या जमिनी बंजर होत चालले आहेत जास्त औषध, एक्सेस औषध वापरल्यामुळे. तर ड्रोनमुळे काय होतं की तुमचे तीस ते चाळीस टक्के औषध हे तुम्हाला वाचते. त्याचबरोबर औषध तर वाचते, तुमचा श्रम वाचतो. आणि सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे भारतामध्ये, जो लेबर क्रायसिस आहे, आणि महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही जास्त बघू शकता, कारण की आपल्या इथले लोक समृद्ध झालेत, लेबर राहिलेच नाही आहेत. आपल्याकडे लोक एम पीवरून लेबर आणतात, बरोबर. त्यांच्यासाठी हे खूप अ, योग्याचं मशीन ठरलं आहे. पाच मिनिटामध्ये, पाच सहा मिनिटामध्ये एक एकर फवारणी होते. आणि मुख्य म्हणजे तुम्हाला फक्त धुऱ्यावर राहून, बांधावर राहूनच फवारणी करायची, तुम्हाला आत जायची गरज नाही. श्रम कमी झालाय. दुसरी गोष्ट, आलो आता कंपनीवर. आमच्या आमच्या कंपनी तुम्हाला दहा लिटर, सोळा लिटर आणि वीस लिटर अनेक तुम्हाला ड्रोन मिळून जाईल. आमच्या ड्रोनची किंमत अ, चार लाख तीस हजारापासून पाच पंचवीसपर्यंत आहे. सगळे D G C A certified drones आहे तुम्हाला मिळून जाईल. याच्यामध्ये तुम्हाला लायसन्सची सुविधा आहे, तुम्हाला ट्रेनिंगची सुविधा आहे आणि तुम्हाला मुख्य म्हणजे एक वर्ष तुम्हाला मी फ्री सर्व्हिस देतो. कोणाला पण, कोणी पण, कुठून पण ड्रोन घेतला तरी फ्री सर्व्हिस देतो. आणि आता होत कसं चाललंय की अं, भारत सरकारने भर भरपूर स्कीम काढल्यात. ड्रोन दिदी योजना, हे आपल्या सगळ्यांना ड्रोन दिदी योजना माहिती आहे, खूप फेमस झालेली स्कीम आहे. आता महाडीबीटीद्वारे पण सरकारने ड्रोन देणं चालू केलं आहे. आता farm mechanisation, custom hiring centres, म्हणजे अं, तुम्ही बेसिकली कृषीसाठी कृषी अवजारे जे स्कीम आहे ब- सरकारची, त्याच्या अंतर्गत तुम्ही ड्रो- पण तुम्ही ड्रोन घेऊ शकता, तर तुम्हाला सबसिडी मिळून जाईल. आता पोखरा आणि इतर जे वेगळे वेगळे दादा अं, अण्णासाहेब पाटील मला वाटते आहे, त्यांच्या मार्फत, त्या योजनेमार्फत पण तुम्हाला अं, तुम्हाला ड्रोन घेता येते. आणि चांगली गोष्ट म्हणजे कशी झाली आता की भारतामध्ये ट्रेनिंग सेंटर वाढत चालले आहेत. शेतकऱ्याचा खूप साथ आहे या ड्रोन टेक्नॉलॉजीला आणि ड्रो ड्रोन टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांचं खूप खूप भलं करणार आहे. आणि आम्ही तर म्हणतोय की जे गावागावात लोक जे आज अ, भारतामध्ये एक अजून एक इश्यू खूप आहे की अनएम्प्लॉयमेंटचा खूप मोठा इश्यू आहे. हे जे ड्रोन टेक्नॉलॉजी आहे तुम्हाला अनएम्प्लॉयमेंट हे गोष्ट हळूहळू हळूहळू कमी करण्यात मदत करेल, कारण की गावच्या पातळीवरच्या लोकांना जॉब कुठे होते सर आजपर्यंत, बरोबर ना? गावच्या पातळीच्या लोकांना जेव्हा जॉब नव्हते, तर आता ड्रोनच्या मार्फत आणि नवीन टेक्नॉलॉजी अजून जे रोबोटिक्स आर्म येत आहे, रोबोट्स येत आहेत टेक्नो शेतीमध्ये, त्याच्या मार्फत तुम्हाला त्याचा एम्प्लॉयमेंट जनरेशनचं पण तुम्हाला एक स- संधी मिळून जाईल.
अ, मामा ड्रोन का घ्यावं लोकांनी? भरपूर कंपन्या मार्केटमध्ये दिलेल्या आहे. आपलं काय वैशिष्ट्य, काय वेगळं पण याच्यात?
तर अ, बघा, भरपूर कंपन्या मार्केटमध्ये आहे, ही गो- गोष्ट तेवढीच खरी आणि तेवढीच खोटी आहे. सर्व्हिस ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आज शेतकऱ्याला बघा तुम्ही, आपला शेतकरी गावात राहतो, त्यांना सर्व्हिस टाईमवर मिळाली नाही तर त्यांचा ड्रोन चार पाच दिवस बंद राहतो. आपली एकमेव कंपनी आहे महाराष्ट्रामध्ये आणि काही वर्षांनंतर भारतामध्ये असणार ज्यांचे एवढे जास्त सर्व्हिस सेंटर आहे. पंधरा सर्व्हिस सेंटर आपले पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि वाढत चालले आहेत ते. तर तुम्हाला सर्व्हिसचा इश्यू सगळ्यात मोठा इश्यू आहे कंपनीसोबत तुम्हाला मिळणार नाही. दुसरी गोष्ट काय, भरपूर लोक आम्हाला विचारतात की तुम्ही मामा नाव का ठेवलं आहे. एकदम सरळ भाषेमध्ये विचार, सा- सामान्य लोकांपर्यंत पोहोचायचं तर सामान्य नाव तर आपल्याला ठेवावं लागेल. आता सुरुवातीमध्ये लोक आम्हाला सिरियसली घेत नाही, पण that is part of the job. जसं आम्हाला लोक भेटतात आणि जसं आता ट्रेनिंगला लोक सगळे आले होते, तुम्ही बघू शकता की सगळ्यांचा किती उत्साह होता, सगळ्यांना किती माहिती मिळाली. तर ते आमचं जे एक्सपर्टीज आहे ड्रोनमध्ये ते तुम्हाला इतर कुठं मिळत नाही. तिसरी गोष्ट आहे प्रोडक्ट क्वालिटी. आम्ही जे प्रोडक्ट बनवतो सर मार्केटमध्ये, तेव्हा सरांना आता मी सगळ्यांना एक्सप्लेन केलं आहे की ते बारीक बारीक टेक्निकल गोष्टी आहे आमच्या ड्रोनमध्ये खूप वेगळ्या आहे बाकी लोकांपेक्षा. आमच्या ड्रोनचे आता हळू नवीन डिझाईन्सचे ड्रोन पण येते आमच्याकडे, नवीन वेगळ्या वेगळ्या पिकासाठी ड्रोन. सपोज आता हॉर्टिकल्चर आहे, जिथं आपल्याला तुम्हाला फळबाग आहे त्याकडे वेगळे ड्रोन येत आहे. तुम्हाला जिथं आता भाजीपाला वगैरे पीक आहे त्याचे वेगळे ड्रोन येत आहे. इतर आम्ही नवीन नवीन इनोव्हेशन्स आता अजून मार्केटमध्ये आणतो आहे.
अ, सध्या मराठवाड्यामध्ये डाळिंब.
त्यांना एकच मी माझं अनुभव सांगतो आणि तुम्हाला मी एक सल्ला देतो की रिस्क घ्यायला घाबरू नका. ह्या लाईफमध्ये एकच लाईफ आहे, रिस्क घ्या. तुम्ही कुठल्या पातळीतून येता ते मॅटर करत नाही. कधी कधी इकॉनॉमिक आपल्याला स्टेबिलिटी नसते, भरपूरसे प्रॉब्लेम असतात, पण जे करेज आहे ना, ह्या जगामध्ये पैशाची कमी नाही सर. ह्या जग ह्या जगामध्ये रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आहे ना त्याची कमी आहे. सो जे तरुण लोक आहे ना त्यांनी खरूच खरंच वर येऊन नवीन नवीन व्यवसाय चालू करा. स्पेसिफिकली आता पुढचे पाच वर्ष ड्रोन व्यवसाय हे खूप चांगला चालणार आहे. तर तुम्हाला त्यामध्ये मानसिक दोन लाख दीड लाख आरामात एरिया पाहून तुम्हाला कमवता येते. तुम्ही हा व्यवसाय आपल्या गावाच्या लेवलवर चालू करा, कारण की गावात राहूनच तुम्ही हा व्यवसाय करू शकता, शहरात राहून काहीच फायदा नाही याचा. तुम्हाला इथं एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ड्रोन हे जे टेक्नॉलॉजी आहे ॲग्रिकल्चरमध्ये नाही स्पेसिफिक सगळीकडे, हे तुम्ही आज शिका, याच्यात भविष्य खूप मोठं आहे. आर्मीपासून तर सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला ड्रोनचा वापर होईल. आणि एका गावाच्या दृष्टीवरून नका पाहू जगाला, तुम्ही जग तुमचा दृष्टिकोन थोडा वाढवा, जग जरासं फिरा, थोडंसं जग फिरा, जास्त फिरायचं. जे मुख्य ऑफिस आहे ते आहे संभाजीनगर येथे, एस टी पी आहे जे सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्क आहे Chikalthana M I D C येथे, सेव्हन्टीन प्लॉट नंबर, तिथे तुम्हाला मिळून जाईल. अगदी तुम्हाला सोपं पत्ता सांगतो, तुम्हाला गरवारे स्टेडियमचं जे मेन गेट आहे तिथं तुम्ही या आणि तुम्ही इकडे इकडे तुम्हाला आपलं ऑफिस मिळून जाईल. हे मुख्य ऑफिस आहे. इतर आमचे ऑफिस यवतमाळला एक दुसरं मुख्यालय आहे. तुम्हाला बीड, सोलापूर, जळगाव, चाळीसगाव, नाशिक, पुणे, सातारा आणि आता लवकर कोल्हापूर पण आणि बुलढाणा पण आणि वर्धा पण, सगळे एका तुम्हाला ऑफिस मिळून जाईल.